पाच लाखांचा दारूसाठा जप्त, चालक फरार. मध्य प्रदेशातून शिरपूरकडे अवैधरित्या दारू वाहतूक करणारा आयशर सांगवी पोलिसांनी जप्त केलाय. ही कारवाई दिनांक चोवीस रोजी रात्री एक वाजून वीस मिनिटांच्या सुमारास हाडाखेड तपासणी नाक्यानजीक करण्यात आली असून चौदा लाख ऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आयशर चालक मात्र फरार होण्यात यशस्वी झाला. मध्य प्रदेशातून शिरपूरकडे दारू तस्करी होणार असल्याची गुप्त माहिती सांगवी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना मिळाली. माहितीच्या आधारे हाडाखेड तपासणी नाक्यानजीक सापळा रचण्यात आला. रात्री एक वाजून वीस मिनिटांच्या सुमारास सांगवीकडून शिरपूरकडे आयशर क्रमांक एम एच अडतीस ए ए चोवीस तेवीस भरधाव वेगात येताना पथकास दिसला. संशयावरून वाहन चालकास वाहन थांबविण्याचा इशारा केला, परंतु त्याने तो पुढे पळवून नेला. काही अंतरावर रस्त्याच्या कडेला संशयित आयशर उभी होती, तर चालक पसार झाला होता. आयशर वाहनाची तपासणी केली असता त्यात चार लाख ऐंशी हजार रुपये किमतीची व्हाईट अँड ब्ल्यू कंपनीची व्हिस्की मिळून आली. घटनास्थळावरून दारूसाठा व दहा लाख रुपये किमतीची आयशर असा एकूण चौदा लाख ऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.